जाधव सरचं सांगितलं की मी त्यांचा विद्यार्थी आहे 2019च्या बॅचचा. मी लगेच आलो, कारण की आम्हाला मिलिटरीत विश्वास कुणाच्या गोष्टीवर ठेवायची सवय नाही. आम्ही ट्रेनमध्ये कुणाचं बिस्किट खात नव्हतो, कारण की आम्हाला विश्वासच नाही कुणावर. मग मी तरी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. मी ट्रेनमध्ये म्हणजे आम्हाला ते विश्वास नावाची गोष्टच नाही. आम्ही तो क्रॉस कंट्री करतो, पळतो. आम्ही जोपर्यंत मी स्वतः पळत नाही तोपर्यंत आम्ही. मग मी आलो की सेमिनार असते म्हणजे मला माहीत नाही सेमिनार काय असतं. मी मला जायचं कसं काय सेमिनारला. मी सगळ्या अकॅडमीला सेमिनार अटेंड केले आणि MPSC group सीचा फॉर्म भरला होता आणि आलो. मोरे सरचा सेमिनार होता, बसलो. जाधव सरचा एक सेमिनार केला. सेमिनार केल्याच्या नंतर ग्रुप सीचा पेपर दिला. तशाला तसे शिकवलेले 3 प्रश्न आले. आता 2 घंट्याच्या दोन दोन म्हणजे 4 घंट्याच्या सेमिनार म्हणजे 3 प्रश्न येत असतील तर आणखीन काय पाहिजे? तशाला तसे आलेत, काही चेंजमेंट नाही. मी आता टॅक्स इन्स्पेक्टरचा पेपर द्यायला गेलतो तो महानगरपालिका नागपूरचा काय ते गुणोत्तर व समानमध्ये 353 पेजचे रेड्डी सरचे 3 प्रश्न, नंबर सुद्धा चेंज नाही, तशाला तसं पेज आहे, तशाला तसे पेज आहे. तुम्ही माझं रिस्पॉन्स शीट आहे, नंबरिंग सुद्धा चेंज नाही, एका पेजवरले 3 गणित आहेत, टॅक्स इन्स्पेक्टर ह्याला आहेत. आणि आता येणाऱ्या पोलीस भरतीला सुद्धा तुम्ही आता रेड्डी सर शिकवतात दररोज की ते पहिले होते नॉर्मल वन लाईनर प्रश्न, वन लाईनर, मात्र गोंदियाचे अहिल्यानगर, पुन्हा नंतर वर्धा ह्याचे पुण्याचे पेपर बघा कसे आहेत. म्हणजे पोलीस भरती सुद्धा सोपी राहिली नाही. म्हणून सरांनी एवढे पेपर व्यवस्थित घेतले, सगळे प्रश्नपत्रिके घेतलेत. आणि राजमुद्रामधून जे पोलीस भरती करणार आहेत का हे लय भयानक सक्सेस राहणार आहेत. कारण की बाकी सगळे मुलं प्रॅक्टिस कोणती करायला, जे पहिले आलेले प्रश्न त्याच्यावर करलेत. मग येणाऱ्या काळामध्ये राजमुद्रा अकॅडमीचेच मुलं हे सक्सेस राहणार आहेत पोलीस भरतीमध्ये. बघा तुम्ही आणखी ट्राय करून येणाऱ्या ह्याला आता पोलीस भरती आता लगेचच्या लगेच आहे. आणि मी तर एवढ्या परीक्षा देतो मी प्रत्येक फॉर्म, कारण की माझ्या एक्स सर्व्हिसमॅनला माझ्या सैनिकाला फुकट असते, ते फीस नसते. मी फॉर्म भरीत राहतो. सर म्हणतात की आता फॉर्म भरू नका तुम्ही, तर चला आम्हाला काही अनुभव नाही, अनुभव तरी घेता येईल म्हणून मी सरांना पाठवतो मी ते प्रश्न. ते तशाला तसे नोट्स मी मोठेपणा सांगत नाही, माझ्या मित्रांना बी पाठवतो मी. आता ह्याची परीक्षा झाली होती धर्मादायची, धर्मादाय आयुक्तालयाची, इतिहासाच्या त्या नोट्समधले 7 प्रश्न आले, 7, एकही बाहेरला प्रश्न नाही नोट्स इतिहासाच्या नोट्सचे. जाधव सरला विचारा, ते सेंट्रलची परीक्षा द्यायला गेलो होतो, ते याची काय IB intelligence ब्युरोची परीक्षा द्यायला गेलो होतो आम्ही. एक आणखीन एक पार्टनर आहे, निलंग्याला पेपर होता, 5 प्रश्न आलेत. सर फक्त शिकवत नाहीत का अर्थशास्त्राच्या ह्याच्यावर सोबत सोबत ते चालू घडामोडी घेतात, चालू घडामोडीचे प्रश्न तशाला तसे आलेत. मी सरांना पण स्क्रीनशॉट करून पाठवलेला. मी तर सगळे म्हणजे मला जेवढे येतात तेवढं तशाला तसे प्रश्न येतात.